बाजार सावंगी येथील Rising Star English School and Junior College, त्यासोबतच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कनकशीळ येथील शालेय विद्यार्थ्यांनी दीपावलीनिमित्त शाळेमध्ये टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करण्याची कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली होती. यामध्ये आकाश कंदील बनवण्यात आले. त्यासोबतच शाडू मातीपासून छत्रपती शिवाजी महाराज यांचे विविध गडकिल्ले देखील बनवण्यात आले.
विद्यार्थ्यांना आकाशकंदील आणि गडकिल्ले बनवण्यासाठी अध्यापकांनी मार्गदर्शन केले. कार्यशाळा यशस्वी करण्याकरिता उपक्रमामध्ये शिक्षक विशाल ट्रिंपरवार, सिद्धी कामठे, शिवा दांडेकर, खुशी मस्के यांनी आकर्षक आकाशदिवे तयार करून विशेष लक्ष वेधले. शाळेचे मुख्याध्यापक अप्पाराव नलावडे यांच्यासह सोहन सातदिवे, रवी शिखरे, प्रवीण देशमुख आणि दीपमाला देशमुख यांनी सहकार्य केले. रायझिंग स्टार इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक विश्वंभर नलावडे, प्राचार्य योगेश इंगळे, सोपान भोपाळे, ऋषी वेताळ, संदीप निकम, अनमोल गवई, अमोल सोळुंके, किशोर गावंडे, मनोज वेताळ, ऋषी जाधव, पूजा नलावडे, सीमा शेळके, कोमल इंगळे, मनीषा गायकवाड, आफरीन अत्तार यांनी परिश्रम घेतले. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi, Khultabad.